तेरा वर्षाच्या मुलीचा धक्कादायक प्रकार उघडकीस. शाळेत जाणारी एक मुलगी, तिने असा काय उद्योग केला की ज्यामुळे पालकांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. संपूर्ण देशातल्या पालकांची झोप उडाली आहे. एक अतिशय कमी वयातली मुलगी ती असं कसं काय करू शकते असा प्रश्न आता प्रत्येकाला पडलाय. एका लहान मुलीची अशी घटना जी ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. एक अशी घटना जी प्रत्येक आई वडिलासाठी एक धोक्याची सूचना आहे. मुलं मुली काय करतील त्याचा भरोसा नाही, पण या मुलीने केलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. सर्व पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तेरा वर्षाची मुलगी जी दररोज शाळेत जायची, अत्यंत हुशार होती, पण कोणाला शंका देखील आली नाही की ती असं पुढे काहीतरी करणार आहे म्हणून. तिचे आई वडील डोळे झाकून तिच्यावर विश्वास ठेवत होते, तिच्यावर प्रेम करत होते, पण जेव्हा हा प्रेमाचा चष्मा उतरला तेव्हा त्यांना तो धक्कादायक प्रकार दिसला. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय, जो पाहून संपूर्ण देशात एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मग काय झाली होती ही घटना? तेरा वर्षाच्या इतक्या छोट्या मुलीने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे पालकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली? सर्व पालकांची झोप का उडाली आहे? तुमचे मुलं मुली जर शाळेत जात असतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटी पालकांनी नेमकं अशा कोणत्या दोन टिप्स वापरायच्या की ज्यामुळे त्यांच्या मुलाच्या किंवा मुलीच्या बाबतीत असं घडणार नाही, पोलिसांनी नेमकं काय सूचना दिल्या, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. संपूर्ण राज्यातील पालकांची झोप उडवणारी घटना. एका तेरा वर्षाच्या शाळेत जाणाऱ्या मुलीनं एक असा उद्योग केला की ज्यामुळे संपूर्ण पालकांमध्ये एक भीतीची लाट पसरली आहे. राधिका नावाची एक मुलगी जी दररोज नियमितपणे शाळेत जायची, चांगले मार्क तिला नेहमी पडायचे, आई वडिलांचा तिच्यावर प्रचंड भरोसा होता. पण आजकाल मुलं मुली आपल्या आई वडिलांच्या भोळ्या भाबड्या विश्वासाचा कसा फायदा घेतात याचं ज्वलंत उदाहरण ठरलंय ही घटना. राधिका पहिल्यापासून अत्यंत हुशार होती. तिला नेहमी ऐंशी टक्क्याच्या वर मार्क पडायचे. त्याच्यामुळे आईवडिलांचा मुलीवर प्रचंड विश्वास होता. नेहमी ती अभ्यास करत असायची. ती कधी मोबाईल पाहत नसे, कधी टीव्ही पाहत नसे. पण ती अशी एक गोष्ट गुपचूप करायची की जी तिच्या आईवडिलांना कधीच दिसली नाही, कारण की आईवडिलांनी प्रेमाचा चष्मा घातलेला असतो आणि हा चष्मा जेव्हा उतरतो तेव्हाच या धक्कादायक गोष्टी समोर येत असतात. हे प्रकरण इतकं व्हायरल झालंय की ज्यामुळे संपूर्ण देशात एकच चर्चा उठली. राधिका अत्यंत साध्या घरात, मध्यमवर्गीय घरात वाढलेली मुलगी होती. वय वर्ष फक्त तेरा. घरात सगळ्यांची लाडकी, अभ्यासात प्रचंड हुशार. तिचे आई वडील अत्यंत साधे होते. वडील शेती करायचे, त्यांची दोन एकर शेती होती, बागायती होती, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह चालायचा आणि आई एका छोट्या पतसंस्थेत बँकेत नोकरी करत असायची. राधिका रोज शाळेतून जायची आणि घरी या- परत त्या ठिकाणी येत असायची. लहानपणापासून राधिकाला नेहमी वर्गात पहिला नंबर मिळवायची सवय होती. ती अतिशय जीव तोडून अभ्यास करायची की जेणेकरून पहिला नंबर मिळेल अशी तिची ख्याती होती. पण आठवीच्या वर्गात ती पहिली, दुसरी, तिसरी प्रत्येक वर्गामध्ये ती अत्यंत हुशार होती. पण जेव्हा ती आठवीला आली त्याच वर्षी तिच्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडणार होता.
कोणाला माहिती देखील नव्हतं की आठवीला जाता क्षणी तिच्यासोबत असा धक्कादायक प्रकार त्या ठिकाणी घडणार आहे. ही मुलगी सातवीतून आठवीला गेली. दिवस वर्षाचा पहिला दिवस होता, शाळेचा पहिला दिवस होता. तिच्या आई आणि वडील नेहमीप्रमाणे तिला सोडायला आले होते, पण त्यांना माहिती नव्हतं की खरा गेम इथूनच सुरू होणार आहे. त्यांना कल्पना नव्हती की आठवीच्या वर्गात त्यांच्या मुलीसोबत तो धक्कादायक प्रकार घडणार आहे. घरात सगळ्यांची लाडकी आणि अभ्यासात हुशार असल्यामुळे तिचा पहिल्या सत्र परीक्षेत तिचा पहिला क्रमांक आला आणि आई वडिलांना खूप आनंद वाटला की आपली मुलीचा आता यावर्षी देखील पहिला क्रमांक येणार आहे म्हणून. आठवीची पहिल्या सत्राची परीक्षा झाली होती, तिच्यात नेहमीप्रमाणे राधिकाचा पहिला क्रमांक आला होता. आता राधिका देखील खुश होती, आई वडील देखील खुश होते. पण पुढील सहा महिन्यामध्ये तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता. झालं असं, पुढची सहा महिने परीक्षा झाली, त्यानंतर परत त्यांचे शिक्षण त्या ठिकाणी चालू झालं, तासिका चालू झाल्या आणि दुसऱ्या सुते दुसऱ्या सत्राची परीक्षा त्या ठिकाणी आली. याला देखील ती जोरदार कसून अभ्यासाला लागली होती. आता दुसऱ्या सत्राची परीक्षा झाल्यानंतर तिच्यासोबत हा धक्कादायक प्र- जो आहे तो प्रकार होणार होता, पण तिच्या आईवडिलांना माहिती नव्हतं. ती गुपचूप व्यवस्थित आपला अभ्यास करायची, सर्व कामं व्यवस्थित करून पेपर लिहायची. पेपर त्या ठिकाणी चांगले गेले होते. पण आता झालं असं, दुसऱ्या सत्रात तिला शहाऐंशी टक्के मार्क मिळाले, पण ती नेहमीप्रमाणे पहिली आली नव्हती, तर ती दुसरी आली होती. ती दुसरी आल्यामुळे ती प्रचंड निराश झाली होती. तिला प्रश्न पडला, माझा पहिला नंबर कोणी मिळवला? तिने चौकशी केली तेव्हा तिला समजलं की सुनीता नावाच्या मुलीला शहाण्णव टक्के मार्क मिळवले आणि तिचा वर्गात प्रथम क्रमांक मिळवला. ही सुनीता जी पहिल्या सत्रामध्ये ऐंशी टक्के पडले होते आणि ज्यावेळेस हिला त्या ठिकाणी एक्क्याऐंशी टक्के होते, हिला पाच टक्के वाढून देखील हिचा दुसरा नंबर आला. हिचं तिला वाईट वाटत होतं. तर वाईट सगळ्यात जास्त तिला असं वाटलं की एक वेळ मुलाचा एखादा एक नंबर आला असता तिला वाटलं नव्हतं, पण एक मुलगी आपल्या पुढे कसं काय गेली हे तिला सहन झालं नाही. आणि इथेच त्या भयानक घटनेची पहिली ठिणगी पडली. एक अशी ठिणगी जी पुढे जाऊन अत्यंत मोठ्या ज्वालेचं, मोठ्या जाळाचं रूपांतर घेणार होती. कोणाला कल्पना नव्हती. ती घरी आली, आई वडिलांना सांगितलं, आई वडिलांना सांगितलं माझा दुसरा नंबर आलाय. पण आई वडिलांना एवढं फारसं मनावर घेतलं नाही. ते म्हणाले, राधिका जाऊ दे, पुढच्या वेळेस चांगला अभ्यास कर आणि चांगले मार्क पाडव. ती विचार करू लागली, मी अभ्यासात कुठे कमी पडले याचा विचार ती करण्याच्या ऐवजी तिने खरं तर अभ्यासात कुठे कमी पडलं हे विचार करायला पाहिजे होतं, पण त्याऐवजी तिच्या मनात सुनीताबद्दल द्वेष निर्माण झाला. ती सुनीताचा द्वेष करू लागली. सुनीता कसा अभ्यास करते, ती कुठे राहते, या सगळ्याची माहिती राधिका हळूहळू काढू लागली. तिला समजलं की सुनीता ही खूप हुशार आहे, कारण तिचे आई वडील तिचा अभ्यास घेतात. आता राधिकाने बघितलं, तिचे आई वडील दिवसभर शेतात असतात, आई दिवसभर बँकेत असते, तिचा कोणी अभ्यास घेत नव्हतं. पण राधिकाने ठरवलं होतं की पुढच्या परीक्षेत सुनीतापेक्षा जास्त मार्क मिळून पहिला नंबर आणायचाच. आणि या जिद्दीने ती अभ्यासाला लागली होती. पण तिला माहिती नव्हतं येणाऱ्या दोन महिन्यामध्ये तिच्यासोबत अत्यंत भयानक प्रकार घडणार होता. ही स्पर्धा तिला अत्यंत भयानक मार्गावर घेऊन जाणार होती आणि संपूर्ण राज्यामध्ये तिच्या नावाची चर्चा होणार होती. राधिका आता सुनीवर सुनीतावर बारीक लक्ष ठेवून होती. ती सुनीताच्या शेजारी बसण्याचा प्रयत्न करायची, पण सुनीता तिला बसू द्यायची नाही. यामुळे राधिकाचा राग आणखीच वाढत होता. एक दिवस राधिकानं पाहिलं की सुनीता वर्गात एका मुलासोबत बोलत होती. ते दोघे एकामेकाकडे पाहून इशारे करत होते. राधिकाच्या लक्षात आलं की या दोघांमध्ये काहीतरी शिजत आहे, कदाचित प्रेम प्रकरण असावं. मग आता तो मुलगा कोण होता? तो मुलगा होता सुनील. तो राधिकाचा क्लासमेट नव्हता. त्याचं घर राधिकाच्या शाळेच्या रस्त्यावर होतं. तो राधिकाच्या एका मैत्रिणीचा मित्र होता आणि त्यातूनच त्याची ओळख सुनीताशी झाली होती. राधिकाच्या डोळ्यात एक भयानक विचार आला. अभ्यासाने तर सुनीता मागं पडत नाही. मग तिने विचार केला की जर मी सुनीलला माझ्या बाजूने वळवलं तर सुनीताचं अभ्यासावरून लक्ष विचलित होईल आणि मग माझा नंबर पहिला सहज येईल. तिने ठरवलं आणि तो तिने तो भयंकर प्लॅन केला. पण तो प्लॅन तिच्या पथ्यावर पडणार होता. तो प्लॅन तिचं आयुष्य संपवणार होता. तिला याची कल्पना नव्हती. तिने आता सुनीताला नाही तर तिचा प्रियकर असणाऱ्या सुनीलचाच गेम करायचा ठरवला. राधिकानं हळूहळू सुनीलशी ओळख वाढवली. ती शाळेत येता जाता त्याच्याकडे पाहून असायची. एके दिवशी तिने त्याला थांबून थेट बोलणं सुरू केलं. तू सुनीताचा मित्र आहेस ना, तुम्ही दोघं मिळून कसा काय अभ्यास करता? सुनीलला वाटलं की ही सहजच विचारत असेल. त्याने तिला फारसं काही सांगितलं नाही, पण राधिकाने त्याचा पिच्छा सोडला नाही. तिसऱ्या दिवशी तिने त्याच्याकडून त्याचा मोबाईल नंबर मिळवला आणि बस इथूनच त्या धक्कादायक कहाणीचा दुसरा अध्याय सुरू झाला. मोबाईल नंबर मिळाल्यानंतर त्यांच्या चॅटिंग सुरू झाली. दिवस रात्र बोलणं वाढलं. हळूहळू त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. राधिका आता पूर्णपणे बदलली होती. तिच्या डोक्यात आता फक्त सुनीलच होता. ती करायला काय आली होती आणि करत काय होती याच्यामध्ये तिला कसलंच अंतर राहिलं नव्हतं. पहिलं नंबर मिळवण्याचं ध्येय तिचं कुठल्या कुठे मागे पडलं होतं. मग तिने तिच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली. राधिका आता शाळा सुटल्यावर घरी थेट घरी न जाता सुनीलच्या घरी जाऊ लागली. सुनील घरी एकटाच असायचा. त्याचे आईवडील बाहेरगावी कामाला होते. तो दिवसभर ती त्याच्या घरी थांबायची. टीव्ही पाहणे, गप्पा मारणे यातच तिचा वेळ जाऊ लागला आणि संध्याकाळी अंधार पडायच्या आत ती घरी जायची. आईवडिलांनी विचारलं की उशीर का झाला, तर ती सांगायची शाळेत एक्स्ट्रा क्लास होते किंवा मैत्रिणीकडे अभ्यासाला गेले होते. आईवडील तिच्यावर विश्वास ठेवायचे. त्यांना वाटायचं आपली मुलगी अभ्यासासाठीच थांबली आहे. पण त्यांना काय माहीत होतं की त्यांची मुलगी कोणत्या संकटात पाय टाकत होती. दिवसामागून दिवस गेले. राधिकाचं अभ्यासातून पूर्ण लक्ष उडालं होतं. दुसऱ्या सत्राची परीक्षा झाली आणि निकाल लागला. यावेळी राधिका तिसऱ्या नंबरवर फेकली गेली. पहिला नंबर सुनीताचा, दुसरा नंबर सुनीलचा आला होता. तिला धक्का बसला. ज्या मुलाच्या मदतीनं ती सुनीताला हरवणार होती तोच मुलगा पास झाला होता आणि ती मात्र मागे पडली होती. पण आता तिला त्याचं काही वाटत नव्हतं. ती सुनीलच्या प्रेमात इतकी वेडी झाली होती की तिला अभ्यासापेक्षा तो जास्त महत्त्वाचं वाटू लागला होता. आता कदाचित हीच एक धक्कादायक गोष्ट होणार होती की ज्याची कल्पना कोणाला नव्हती. पुढची जी घटना आहे तर ती अत्यंत भयानक घडणार होती. ती नापास झाली. ती तिने ही गोष्ट घरी सांगितली नाही. तिने खोटं सांगितलं, मी पास झाले. पण लक्षात घ्या, इथून पुढं खऱ्या प्रवासाला सुरुवात होणार होती. काळ पुढे सरकत होता. आता अंतिम अध्याय या धक्कादायक प्रकाराचा सुरू होणार होता. राधिका बदलली होती. ती आता चिडचिड करायची, घरात कोणाशी बोलत नसायची. तिची आई वडिलांना तिच्या वागण्यात फरक बदल जाणवत होता. पण नेमकं काय झालंय हे त्यांना कळत नव्हतं. अखेर शाळेतून तिच्या आई वडिलांचा फोन आला. त्यांना सांगण्यात आलं की राधिका खूप दिवसापासून शाळेत येत नाहीये आणि ती परीक्षेत नापास झाली. आई वडिलांचे ऐकून पायाखालची जमीन सरकली. शाळेतल्यांनी सांगितलं होतं राधिका नापास आहे आणि राधिका शाळेत येत नाही. त्यांना तिला विचारल्यानंतर तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. दुसऱ्या दिवशी तिच्या वडिलांनी ठरवलं आपण तिचा पाठलाग करूया. आणि त्या दिवशी सत्य त्यांच्या समोर आलं. त्यांनी तो धक्कादायक प्रकार डोळ्यांनी पाहिला. त्यांनी पाहिलं राधिका शाळा सुटल्यावर एका अनोळखी घरात शिरली. ते संध्याकाळपर्यंत तिथेच थांबले. जेव्हा राधिका बाहेर आली तेव्हा त्यांनी तिला पकडलं. घरात प्रचंड भांडण झालं. राधिकाचा फोन काढून घेण्यात आला. तिला घराबाहेर पडायला बंदी घालण्यात आली. तिला सुनीलला भेटण्यास सक्त मनाई करण्यात आली. राधिकाला वाटलं तिचं जगच संपलं. ती सुनीलशिवाय जगू शकत नव्हती. दुसरीकडे सुनीललाही राधिकाशी संपर्क साधता येत नव्हता. दोघंही एकमेकांबरोबर तडफडत होते. त्यांना वाटलं की आपले आई वडील आपल्याला कधीच एकत्र येऊ देणार नाही. या निराशेच्या भरात त्या दोन लहान जीवांनी एक अत्यंत टोकाचा आणि भयानक निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी शहराबाहेर असणाऱ्या निर्जन ठिकाणी त्या दोघांनी आपलं जीवन संपवलं. त्यांनी एका चिठ्ठीत लिहून ठेवलं होतं की आम्ही एकामेकांशिवाय जगू शकत नाही, म्हणून आम्ही हे जग सोडून जात आहोत. मग या घटनेत चूक कोणाची होती? त्या तेरा वर्षाच्या राधिकाची की त्या सुनीलची की त्या आईवडिलांची की ज्यांनी आपल्या मुलीवर डोळे झाकून विश्वास ठेवला? ही घटना आपल्याला एकच संदेश देते, आपल्या मुला मुलींवर विश्वास ठेवणं चांगलं आहे, पण आंधळा विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. तुमची मुलं कुठे जातात, कोणासोबत फिरतात, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय यावर लक्ष ठेवणं ही तुमची जबाबदारी आहे. तुमचं या घटनेविषयी काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.